या कुन्देन्दुतुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्मा शिवशङ्करो प्रभृतिभिर्देवी सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा.
पशुसंवर्धन विभाग, महाराष्ट्र शासन, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त कार्यालय ठाणे, केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय पशुधन अभियान योजनेअंतर्गत जिल्हास्तरीय कार्यशाळेचे मंगळवार व बुधवार दिनांक 6/8/2024 ते 7/8/2024 रोजी रोटरी क्लब अंबरनाथ येथे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर रुपाली सातपुते, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद ठाणे. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर प्रशांत कांबळे, प्रादेशिक पशुसंवर्धन सहआयुक्त, कोकण विभाग, मुंबई. डॉक्टर नरेश बांगर, सहाय्यक आयुक्त, पशुसंवर्धन मंत्रालय, मुंबई. डॉक्टर वल्लभ जोशी, जिल्हा पशुधन उपायुक्त. डॉक्टर समीर तोडणकर, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी. डॉक्टर अजित हिरवे, सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन, जिल्हा पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन doctor Dhananjay Mahadale, doctor Akshata Gaikwad, doctor Devashree Joshi यांनी केले. सर्व तालुक्यातील पशुधन अधिकारी व जिल्ह्यातील पशुपालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.